नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी परत एकदा shekadewariवरील लेक्चर क्रमांक दोन. आणि यामध्ये सुद्धा आपण मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे पोलीस भरतीमध्ये, जसं की छत्रपती संभाजीनगर शहर दोन हजार तेवीस हा प्रश्न आहे, गडचिरोली पोलीस दोन हजार तेवीस हा प्रश्न, सातारा पोलीस दोन हजार तेवीस, असे निरनिराळे प्रश्न जे तुम्हाला मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये जे काही विचारण्यात आलेले प्रश्न आहे अंकगणिताचे, त्याचा आपण हा सराव संच चालू केलेला आहे आणि त्याचा हा व्हिडिओ क्रमांक दोन आहे. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला पहिला प्रश्न. आता पहिला प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, अत्यंत सोपा आहे. पाचशे चाळीसचे झिरो पॉईंट पाच टक्के म्हणजे किती? हा प्रश्न छत्रपती संभाजीनगर शहर दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि तुम्हाला इथे चार पर्याय दिले आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. आता बघा, हा प्रश्न तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय फास्ट तऱ्हेने सॉल्व करता येतो. बघा, पाचशे चाळीसचे चे म्हटल्यानंतर गुणाकार झिरो पॉईंट पाच, झिरो पॉईंट पाच भागेला शंभर करा. ठीक आहे. आता पाचशे चाळीस गुणिला शून्य पॉईंट पाचला आपण लिहूया पाच भागेला दहा गुणिला हा जो शंभर आहे या शंभरला साईडनं लिहूया, म्हणजे वन अपॉन शंभर, वन एक भागेला शंभर, शून्य आणि शून्य कॅन्सल, पाच एक पाच, वीस पंच शंभर. ठीक आहे. आणि इथे दोन न भाग दिला, आता चोपन्न भागेला वीस आहे तुमच्याकडे, चोपन्न भागेला वीस आहे, दोनने भाग दिल्यास इथे येईल सत्तावीस आणि इथे येईल दहा, म्हणजेच सत्तावीस भागेला दहा. आणि खाली म्हणजेच अपॉनमध्ये जर छेदामध्ये जर एक शून्य असेल तर तुम्हाला सत्तावीसमध्ये एक अंक सोडून पॉईंट द्यावा लागेल, म्हणजे दोन पॉईंट सात आणि दोन पॉईंट सात म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न तुम्हाला संभाजीनगर शहर दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे. अशा प्रकारचं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचं आहे. आता हे जे कॅल्क्युलेशन आहे हे तुम्हाला मी संक्षिप्तपणे सांगितलं आहे, डिटेल्समध्ये सांगितलं आहे. तुम्हाला जर याला डायरेक्टली सॉल्व करायचं असेल तर पाचशे चाळीस गुणिला शून्य पॉईंट पाच म्हणजेच पाच भागिले दहा गुणिले द टक्के म्हणजेच एक छेद शंभर करा. शून्य आणि शून्य कॅन्सल, पाच एक पाच, पाच वीस शंभर. इथे बघा दोनने भाग दिला दहा, इथे येतात सत्तावीस, म्हणजे तुमच्याकडे राहिला सत्तावीस भागीला दहा म्हणजेच दोन पॉईंट सात. सत्तावीस भागीला जर शंभर असेल तर तुम्हाला शून्य पॉईंट सत्तावीस लिहावं लागेल. सत्तावीस भागीला जर हजार असेल म्हणजे तीन शून्य असेल तुम्हाला तीन डिजिट नंतर पॉईंट द्यावा लागला असता, म्हणजेच सात दोन शून्य पॉईंट शून्य अशा प्रकारे लिहावं लागलं असतं. पण इथे तुम्हाला सत्तावीस भागेला दहा आहे, म्हणजेच एक संख्या सोडून तुम्हाला पॉईंट द्यायचा आहे, म्हणजे दोन पॉईंट सात आणि दोन पॉईंट सात म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्य अतिशय सोपा प्रश्न आहे. छत्रपती संभाजीनगर शहर दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता नंतरचा प्रश्न बघा. नंतरचा प्रश्न दिलेला आहे एकशे पन्नासच्या परीक्षेत, म्हणजे एक परीक्षा आहे ती आहे एकशे पन्नास मार्काची, त्या परीक्षेमध्ये किमान साठ टक्के गुण पाहिजे पास होण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे समजा एकशे पन्नास मार्काचा जर पेपर असेल तर त्या एकशे पन्नास मार्काचे तुम्हाला फक्त किती टक्के पाहिजे आहे, साठ टक्के पाहिजे आहे. मग एकशे पन्नासचे साठ टक्के म्हणजे साठ भागीला शंभर, शून्य या शून्यासोबत कॅन्सल, हा शून्य यासोबत कॅन्सल, आणि पंधरा सखा नव्वद. ठीक आहे, पंधरा सखा नव्वद म्हणजेच आता यामध्ये नव्वद हे ऑप्शन नाही आहे, नव्वद हे जे आहे ह्या पर्यायामध्ये नाही आहे. मग बघा नव्वदपेक्षा एक जास्त म्हणजेच दीडशे मार्काचा पेपर आहे, दीडशे मार्काचा एकशे पन्नास मार्काचा पेपर आहे, तर त्या दीडशे मार्काचे एकशे पन्नासचे किती साठ टक्के म्हणजे किती होतात, नव्वद होतात. ठीक आहे, पण त्यापेक्षा एक मार्क नेहमी काय पाहिजे असते, जास्त पाहिजे असते, म्हणजेच पर्याय क्रमांक किती, एक्क्याण्णव, आणि एक्क्याण्णव म्हणजेच पर्याय क्रमांक चार याचा उत्तर येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे, गडचिरोली पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला. ठीक आहे, तर हे होते मित्रांनो प्रश्न क्रमांक एक आणि दोन. आता बघा प्रश्न क्रमांक तीन तुम्हाला विचारला आहे, नऊ छेद पंधरा म्हणजे शेकडा किती, नऊ छेद पंधराचे टक्के किती, नऊ छेद पंधराची म्हणजे शेकडा किती, म्हणजे नऊ छेद पंधराला तुम्हाला काय करावं लागेल, नऊ छेद पंधराचे तुम्हाला टक्के काढायचे आहे, म्हणजे नऊ छेद पंधरा गुणिले शंभर. ठीक आहे, पंधराने भाग पाचने भाग द्या, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, वीस पंचे शंभर, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ आणि वीस त्रिक साठ टक्के, म्हणजे शेकडा किती मित्रांनो, शेकडा साठ टक्के, पर्याय क्रमांक दोन. सातारा पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे आपण येथे तीन प्रश्न बघितले. पहिला प्रश्न छत्रपती संभाजीनगर, दुसरा गडचिरोली आणि तिसरा सातारा पोलीस अशा ठिकाणी विचारण्यात आलेले अत्यंत सोपी प्रश्न आहे. तर हे होते एक दोन तीन प्रश्न. चला बघूया याच्यानंतरचे प्रश्न, म्हणजे प्रश्न क्रमांक चार. तर बघा प्रश्न क्रमांक चार, एका संख्येच्या पन्नास टक्केमधून पन्नास वजा केले असता बाकी पन्नास उरते, तर ती संख्या कोणती? बघा एका संख्येच्या म्हटल्यानंतर तुम्हाला गृहीत धरायचा आहे एक्स, मग एका संख्येच्या च्या म्हटल्यानंतर गुणाकार पन्नास टक्के म्हणजेच पन्नास भागिले शंभर, मधून पन्नास वजा पन्नास वजा केले असता बाकी पन्नास उरते, म्हणजे बरोबर किती उरते? पन्नास उरते. तर ती संख्या कोणती? आता बघा, आता याला आपण काय करूया, सॉल्व करूया. सॉल्व करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, पन्नास गुणिला एक्स पन्नास एक्स वजा शंभर गुणिला पन्नास म्हणजेच किती मित्रांनो, तर पन्नासवर दोन शून्य देऊन द्या. ठीक आहे, बरोबर शंभर गुणिला पन्नास म्हणजेच परत इथे पाच हजार. ठीक आहे, म्हणजे या शंभरचा गुणाकार या पन्नाससोबत होईल आणि या शंभरचा गुणाकार या पन्नाससोबत होईल. ठीक आहे, मग पन्नास एक्स बरोबर हा पाच हजार इकडे वजा आहे, तिकडे गेल्यावर अधिक, मग पाच हजार आणि पाच हजार किती, दहा हजार. ठीक आहे, आणि एक्स म्हणजेच दहा हजारावर पन्नास भागीला करा, म्हणजेच शून्य आणि शून्य कॅन्सल, पाच एक पाच, वीस पंच शंभर आणि वीसवर एक शून्य म्हणजेच दोनशे. म्हणजे एक्सची किंमत किती येत आहे मित्रांनो, दोनशे येत आहे. आणि एक्सची किंमत दोनशे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आणि अत्यंत सोपा प्रश्न आहे. म्हणजेच तुम्हाला एका संख्येचे पन्नास टक्केमधून पन्नास वजा केल्यास बाकी पन्नास उरते, तुम्हाला ती संख्या कोणती मिळत आहे, दोनशे मिळत आहे. ठीक आहे, तर हा होता मित्रांनो प्रश्न क्रमांक चार. आता बघा प्रश्न क्रमांक पाच तुम्हाला विचारला आहे, एक व्यक्तीचा पगार सत्तावन्न हजार आठशे पन्नास रुपये आहे, त्याच्या पगारात वीस टक्क्यांनी काय झाली, वाढ झाली. म्हणजे बघा त्याचा पगार किती आहे, सत्तावन्न हजार आठशे पन्नास आहे. मग त्या सत्तावन्न हजार आठशे पन्नासवर त्याला वीस टक्क्याने काय मिळाली, वाढ मिळाली, म्हणजे वीस भागीला शंभर. शून्य आणि शून्य कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. आता पाच हजार दोनशे पंच्याऐंशी गुणिला दोन करा, म्हणजेच पाच दोन्ही दहाशे शून्य, हातचाला एक, आठ दोन सोळा आणि एक सतराशे सात, हातचाला एक, सात दोन्ही चौदा आणि एक पंधराशे पाच, हातचाला एक, पाच दोन्ही दहा आणि एक अकरा. म्हणजेच त्याचा सत्तावन्न हजार आठशे पन्नास आहे, त्याचा सत्तावन्न हजार आठशे पन्नास हा पगार होता, त्यावर वीस टक्के वाढ झाली, म्हणजे त्याची एकूण किती, अकरा हजार पाचशे सत्तर रुपये वाढले. मग हे जे आहे सत्तावन्न हजार आठशे पन्नासमध्ये वाढलेली रक्कम काय करा, ॲड करा, बेरीज करा, म्हणजे शून्य आणि शून्य, पाच आणि सात बाराशे दोन, हातचाला एक, आठ आणि पाच तेरा आणि एक चौदाशे चार, हातचाला एक, सात आणि एक आठ आणि एक नऊ आणि पाच आणि एक सहा, म्हणजे एकोणसत्तर हजार चारशे वीस. आणि एकोणसत्तर हजार चारशे वीस म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. पोलीस कोल्हापूर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये हा विचारण्यात आलेला अत्यंत महत्त्वाचा आणि अगदी सोपी आहे. म्हणजे त्याचा सुरुवातीला सत्तावन्न हजार आठशे पन्नास रुपये पगार होता. ठीक आहे, सत्तावन्न हजार आठशे पन्नास हा पगार असल्यावर त्याची वीस टक्के काय झाली, वाढ झाली. म्हणजे त्याची एकूण किती रक्कम झाली, अकरा हजार पाचशे सत्तर रुपये त्याचे वाढले. मग वाढलेली रक्कम मूळ पगारात काय करा, ॲड करा. म्हणजे त्याचा पगार आता किती झाला मित्रांनो, एकोणसत्तर हजार चारशे वीस. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण या लेक्चर व्हिडिओमध्ये म्हणजे हा वेक लेक्चर व्हिडिओ दुसरा होता आणि यामध्ये आपण एक दोन तीन चार पाच असे प्रश्न विचारले जे मागे मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.